नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. रोटरी क्लब ही एक आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था आहे. समाजसेवा आणि लोककल्याण ही मुख्य कामे ती सबंध जगभरात करीत असते. Vita रोटरी क्लबनेही आतापर्यंत शैक्षणिक मदत, आरोग्य उपक्रम, पर्यावरण संवर्धन, सामाजिक मदत आदी कामांमध्ये ती आघाडीवर राहिली आहे. मंगळवार 19 ऑगस्ट रोजी अच्युतराव गोडबोले या बहुगुणी व्यक्तिमत्वाचे AIची जादू आणि आपले भविष्य हे विचार प्रवर्तक व्याख्यान आयोजित केले होते. त्याला भर पावसातही प्रचंड प्रतिसाद मिळाला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे संगणकांना, मोबाईलला किंवा मशीनला माणसासारखं विचार करण्याची, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणारी तंत्रज्ञान प्रणाली. जसं माणूस मेंदू वापरून अनुभवातून शिकतो, समस्या सोडवतो, भाषा समजतो, तसं AI म्हणजे संगणक किंवा मशीनला शिकवणं. AI तंत्रज्ञानामुळे भविष्यात काय होणार हे अच्युतराव गोडबोले यांनी समजावून सांगितलं. सगळ्याच क्षेत्रात आता AI तंत्रज्ञान येत आहे. त्यामुळे भविष्यात अनेक व्यवसाय, व्यापार, शॉप बंद पडण्याची भीती आहे. अनेक रोजगार संपणार आहेत, तर अनेक नवीन संधी निर्माण होणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने बदलत्या काळानुसार स्वतःला बदलले पाहिजे. काळानुसार जे बदलले नाही ते संपले. नोकिया, कोडॅक यासारख्या अनेक कंपन्या नष्ट झाल्या. त्यामुळे AI तंत्रज्ञानामुळे प्रचंड घडामोडी होणार आहेत. यासाठी प्रत्येकाने सजग राहिले पाहिजे. रोटरी क्लबच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रचंड पावसातही जय मल्टीपर्पज हॉल खचाखच भरला होता. पाहुयात काय म्हणालेत अच्युतराव गोडबोले.
दुसऱ्या एका माणसाला अतिशय त्याला तो तरबेज होता, त्याला त्यांनी 860 कोटीच्या पेक्षा जास्त, हजार का काहीतरी 1200 कोटी रुपये फक्त जॉईन करण्याकरता, म्हणजे 150 मिलियन डॉलर्स दिले. तो स्टार्टअप चालू केलं होतं, मॅट त्याचं नाव, मॅट. त्यांनी स्वतः एक स्टार्टअप चालू केलं होतं, त्याच्यात त्याला नाव कमवायचं होतं आणि त्याच्यामुळे त्याला खूपच जास्त पैसा मिळेल असं वाटलं होतं. तो त्याला मेटाने जेव्हा 1200 कोटी रुपये फक्त जॉईनिंग बोनस दिला तेव्हा त्यांनी त्या ईमेलला उत्तर सुद्धा लिहिलं नाही. तो मार्क झकरबर्ग इतका चाट झाला, ही काय भानगड आहे, आपण एवढं प्रचंड पैसा देतो तर हा मनुष्य येत सुद्धा नाही, उत्तर सुद्धा देत नाही. म्हणून स्वतः प्रत्यक्ष मार्क झकरबर्ग त्याला भेटायला गेला. त्यांची भेट झाली. त्या भेटीमध्ये त्यांनी प्रचंड त्याच्यावरती त्याला मस्का लावला की नाही तू माझ्याकडे ये, मग आपण असं डेव्हलप करू, त्यातून तुला प्रॉफिट शेअरिंग मिळेल, तुला 150 मिलियन डॉलर नकोत का, असं तसं करत शेवटी त्याला कन्व्हिन्स केलं आणि त्याला 250 मिलियन डॉलर्स म्हणजे 2200 कोटी रुपये या जॉईनिंग बोनसवरती तो जॉईन झाला. हे काय चाललंय प्रकार?
हे कसं घडतंय, का घडतंय, त्याचा वेगवेगळ्या क्षेत्रांवर काय परिणाम होणार आहे हे सांगण्याकरता मी तुम्हाला एक ऐकवणार आहे. माझ्या व्हिडिओमध्ये मी काय वेळेला ते हे करून दाखवलेलं आहे, पण तुम्हाला सांगतो, म्हणजे एका माझ्या यांनी फॅननी म्हणजे माझ्या वाचकांनी माझ्यावर कविता करायला सांगितलं. तर कविता कशी करतो तो? चॅट जीपीटीला आपण सगळा डेटा इनपुट दिलेला असतो, सगळा इंटरनेटवरचा डेटा, सगळ्या वेबसाईट, सगळ्या कादंबऱ्या, सगळं लिटरेचर, आपलं आपण जे चॅट करतो ते सगळे चॅट, सगळं डेटा त्याला इनपुट म्हणून दिलेला असतो आणि त्यातून तो शिकतो. म्हणून त्याला मशीन लर्निंग म्हणतात, की डेटावरून शिकणं म्हणजे मशीन लर्निंग. त्याच्याकडे मी येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणजे डीप लर्निंग, डीप लर्निंगचा एक भाग म्हणजे LLM, LLMचा एक स्वरूप म्हणजे चॅट जीपीटी किंवा ग्रॉक किंवा जेमिनी. तर असं ते सगळं उतरंड आहे. म्हणजे AI मध्ये मशीन लर्निंग, मशीन लर्निंग मध्ये डीप लर्निंग, डीप लर्निंग मध्ये LLM, LLMचं अनेक रूप म्हणजे चॅट जीपीटी, असं तसं काय मी एक्सप्लेन करीन. पण मुख्य म्हणजे असं की त्या चॅट जीपीटी आत्तापर्यंत दिलेल्या डेटावरनं तो शिकतो, त्यातले पॅटर्न शोधतो, त्यातले शब्द, त्यातले रचना आणि त्यातले संबंध शोधतो, ते मी सांगणार आहे. पण ह्यामध्ये कोणालाही आपलं तुम्ही नाव सांगितलं चॅट जीपीटीला, माझ्यावर कविता कर म्हणून सांगितलं की चॅट जीपीटी काहीतरी कविता करतो, तू खूप चांगला आहेस, तू अमुक आहेस, तमुक आहेस, मग काही म्हणजे त्याला जे मनात येईल ते सांगतो. पण जर का तुमच्याविषयी काही मटेरियल अवेलेबल असेल इंटरनेटवर तर ते मग तो वापरतो, त्यातून तो शिकतो. आता माझ्याविषयी लकीली माझा बायोडेटा आहे, माझ्या पुस्तकांविषयी डिटेल आहेत, माझे रिव्ह्यूज आहेत, माझ्यावरती लिहिलेले लेख आहेत, हे माझा अर्थशास्त्र, गणित, वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे, संगणक म्हणजे कम्प्युटर, मॅथमॅटिक्स, गणित, म्युझिक, सगळीमध्ये मला इंटरेस्ट आहे, त्याला माहिती आहे. म्हणजे काय माझ्या त्यांनी वाचलेलं आहे चॅट जीपीटी. म्हणून माझ्यावर कविता करायला सांगितली एका फॅननी, तर ती कविता त्यांनी हिंदीत केली होती. मी ते वाचून दाखवतो. अच्युत गोडबोले ज्ञान का सागर, अच्युत गोडबोले नाम है बड़ा, शब्दों का जादू ज्ञान की धरा, विज्ञान हो या फिर संगीत की बात, हर विषय पर रखी अनोखी सौगात, बचपन में देखे थे मुश्किल हालात, फिर भी न मानी कोई मेरी कभी कोई मात, मेहनत से खुद की राह बनाई, हर मुश्किल को मुस्कान से में समाई, संगणक गणित अर्थशास्त्र गहरे, तेरी लेखनी के उजाले है तेरे, कठिन विषय भी सरल बने, तेरी किताबों से दीप जले, marathi में तूने गढ़ा ज्ञान, हर पन्ने पे नई उड़ान वगैरे. आणि सगळ्यात शेवटी मग अच्युत गोडबोले सलाम तुझे, तेरे विचार तेरा नाम तुझे. आता हे त्यांनी सगळी कविता, पण थांबा, ही कविता त्यांनी त्याला सांगितलं की माझ्यावर कविता कर, त्यानंतर बरोबर 6 सेकंदात केली.
त्यानंतर त्याला सांगितलं की त्याला चाल लाव. एक AI मध्ये टूल आहे, त्याला सांगितलं त्याला चाल लाव. बरोबर 5 का 7 सेकंदात, 5 का 7 सेकंदात त्यांनी ह्याला चाल लावलेली. ही चाल लावल्यावर मी बेशुद्ध पडलो, कारण त्याच्यानंतर आता म्युझिक डिरेक्टर्सचं काय होणार, गायकांचं काय होणार, वादकांचं काय होणार, म्युझिक स्टुडिओचं काय होणार, हे मला माहित नाही, तुम्हीच ठरवा, मी तुम्हाला ते ऐकवतो. इतका सुंदर आवाज, मी तुम्हाला सांगतो, हा प्रत्यक्ष आवाज म्हणजे तो पोपॉ का अरिजित सिंग कोणाचा कोणाला माहिती, पण त्याला गाठून तो प्रत्येक गाण्याला किती कोटी घेतो, ते म्युझिक स्टुडिओचे हे, त्या वादकांचे हे, किंवा काय जे काय असते ते, हे सगळा खर्च म्हणजे काही कोटींचा आहे. तर अच्युत गोडबोले एवढा मोठा माणूस नाही की कोणीतरी त्याच्यावरती कविता, कोणतरी गाणं लिहिलं, एवढा काही मोठा नक्कीच नाहीये. पण AIने ते बरोबर 7 सेकंदात तर सांगितलं, तो असा गोल फिरला, 7 सेकंदात त्यांनी ते गाणं चाललं. मी बेशुद्ध पडलो, तुम्ही पडाल अशी माझी नक्की खात्री आहे. कारण ह्याच्यानंतर जे इम्प्लिकेशन्स काय आहेत बघा, म्युझिक डिरेक्टर्सचं काय होणार, कवींचं काय होणार, वादकांचं काय होणार, म्युझिक स्टुडिओचं काय होणार, हे सगळं अचाट आहे. हे आत्ताची गोष्ट आहे, पुढच्या 10-20 वर्षात काय होणार आहे, तर स्क्रिप्ट पण लिहिल, तो सिनेमा पण काढेल, वाटेल ते चालेल. आणि आत्ताच लोक हादरलेत सगळे. ऐकू येत नाही का? लाव, धरून धरून
आज झूठ बोले नाम है बड़ा, शब्दों का जादू, ज्ञान की धरा, दिखे बचपन में देखे ये फिर भी न मानी कभी कोई मैं, मेहनत से खुद की राह बनाई, हर मुश्किल को मुस्कान में समाई.
करते अर्थशास्त्र गहरे, तेरी लेखनी के उजाले हैं तेरे, कठिन विषय भी सरल बने, तेरी किताबों से दीप जले, marathi में तूने चढ़ा गया, हर पन्ने में है नई उड़ान, तूने जो बोए वो बीज उगे, हर पीढ़ी तेरे विचारों से जुड़े, समाज की चिंता हर पहलू समझा, शब्दों से दुनिया का नजरिया बदला, तेरी विरासत अमर रहेगी, हर दिल में रोशनी बढ़ेगी. गोडबोले, सलाम तुझे.